म्हणजे आम्ही कुठेही जायचं असेल ना तर सगळ्यात जास्त वेळ ती घेते रेडी. गावरान एक लहान मुलीचा रोल केला होता, तिला बोल्ड लुकमध्ये पण टाकलं ना तरी कधी कधी जेवणाचे प्रॉब्लेम असतात की वेळेवर जेवण नसतं. लडकी पाहिजे हे लास्ट इयर आलेल्या गाण्याची पेमेंट मी त्याला मागच्या महिन्यात क्लिअर केली. त्याचा राग थोडा क्लॅश होतो.
हिजा ठीक आहे, चांगली आहे.
जाऊन दे, काहीच नाही आवडत मला.
मध्येच असं असतं ना की हिरोईन्स नाही का सकाळी उठलेल्या असतात, पण ते नाही का उठल्यावर पण त्या एकदम टवटवीत असतात.
कोणच काय नाही बोलत माझ्याबद्दल.
काय बोलू?
निक खूप इंट्रोवर्ट माणूस, पण स्क्रीनवर आल्या अनुश्रीबद्दल खूप मिसकन्सेप्शन्स होते, त्यामुळे स्वभाव आलं होतं म्हणजे वया वया
त्याच्या घरात एक ते लाईटचं हे आहे, त्याच्या रूम मध्ये सगळे ड्रेसेस चोरी, सगळे ड्रेसेस त्याचे सगळे.
सोनाली, तुझी ती व्हॅनिटी बॅग आहे ना, उस पे मेरा डोळा है.
माझे जे चोरलेले ते मला परत द्या. रितेशने कपडे चोरले ते अजून दिलेले नाहीये.
निककडून 2 BHK flat आताच त्यांनी घेतलाय, अजून पूजा पण झालेली नाही आणि एकदम मस्त शूटला घेऊन येत नाही, अदरवाईज मी सगळं चोरलंच असतं. अनुश्रीची गाडी
लुटायला गेल्या तू डायरेक्ट पेपरात नाव आहे.
लहान आहे ना, त्याच्यामुळे मग तो फायदा.
आणि तो 17 वर्षाचा आहे.
फ्लर्ट तर करतो रितेश.
हा, तो फ्लर्टी. मी पाहिले काही आर्टिस्टना असंच पाहिजे तसंच पाहिजे एवढं हेवी कर, त्यामुळे नखरे नसलेल्या लोकांसोबत मी नखरेवाली केली.
मराठमोळा थोडासा साधा भोळा एक पोरगा पाहिजे हा दिल भाला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर नखरेवाली हे गाणं आता सगळ्यांना सांगायची गरज नाही, किती लोकप्रिय झालं आहे. अगदी 34 मिलियन व्ह्यूज गेले आहेत यूट्यूबवरती. आणि नखरेवालीची टीम माझ्यासोबत आहेत. सोनाली जिने हे गाणं गायलं आहे, अनुश्री, अंकिता, निक आणि प्रशांत सर. सगळेही छान दिसत आहे, छानपैकी. आता इंटरव्ह्यूज वगैरे खूप झाले आहेत त्यांचे. तर आता मी म्हटलं की थोडासा एक गेम घेऊया. सो बघूया आता एकमेकांबद्दल पण किती ओळखताय, किती मस्ती झाली आहे, असेच सगळे गेम आहेत. सो <laughs> वन्स अगेन बरं, प्रशांत सरांपासून मी सुरुवात करते. प्रशांत सर, तुम्हाला सगळ्यांमधली एक अशी आवडती गोष्ट आणि एक नावडती गोष्ट सांगायची प्रत्येक.
ओके, आवडती गोष्ट म्हणजे यांच्याबद्दल सगळ्यांबद्दल एक एक.
एक एक.
तिथून सुरुवात कर.
निकबद्दल सोनाली, आवडती गोष्ट तिचं गाणं, म्हणजे ती ज्या पद्धतीने गाते तिची गायकी. आणि आवडती गोष्ट ती वेळ खूप घेते, म्हणजे आम्ही कुठेही जायचं असेल ना तर सगळ्यात जास्त वेळ ती घेते रेडी होण्यासाठी, कुठे पोचण्यासाठी. सो आम्ही लेट जे आम्ही जातो कधी कधी, म्हणजे आता नाही, युजली नाही होत, आता नाही होत. आता आज पण आम्ही अर्धा तास लवकर आलो, त्याच्यामुळे लेट होणं ही नावडती गोष्ट. अनुश्रीची आवडती गोष्ट तिचा डान्स आणि तिचा परफॉर्मन्स. बेसिकली नखरेवालीमध्ये तर तिने चांगलंच केलं, बट तिचे काही इतर गाणी मी पाहिलेली आहेत, जे मला पर्सनली तो स्पार्क दिसतो तिच्यामध्ये आणि खूप जबरदस्त ॲक्टर आहे. आणि शाळामध्ये तिने काम केलं होतं, एक वेबसिरीज होती यूट्यूबवर, त्याच्यामधलं तिचं काम म्हणजे मी जो ट्रान्सफॉर्मेशन बघतो ना, म्हणजे कॅरेक्टर वाईज, तो मला असं वाटलं, म्हणजे काय असतं की एखाद्या आर्टिस्टने एक प्रकारचं काम केल्यावरती दुसऱ्या प्रकारच्या कामामध्ये कदाचित ती व्यवस्थित नसेल. मग तिने एक गावरान एक लहान मुलीचा रोल केला होता शाळामध्ये, तिथून मग आता ती तुम्ही तिला बोल्ड लुकमध्ये पण टाकलं ना तरी ती करते, म्हणजे ती वर्सेटाईल आहे त्याच्यामध्ये. तर ती आवडती गोष्ट. नावडती गोष्ट अगेन मला असं वाटतं की वेळच असेल, वेळ देत नाही. सेमच आहे ना मुलींचा, वेळ आणि वेळ घेतात त्या, हाच मला वाटते. वाईट गुण म्हणजे तेवढं जास्त टाईम स्पेंड नाही केला आम्ही शूटला.
किंवा फोनवरती जास्त आहे असं कोण?
नाही नाही नाही, फोनवर पण दोघी पण, म्हणजे तिची आवडती गोष्ट सांगतोच, बट मी नावडती गोष्ट दोघींबद्दल सांगेन की मी खूप इंटरॅक्ट फोनवर केलं आहे, सेटवर केलं आहे, प्रमोशन्स याच्यामध्ये. सो सगळंच मस्त आहे, व्यवस्थित आहे आणि खूप फ्रेंडली नेचर आहे टुवर्ड्स एव्हरी वन. म्हणजे मी थोडा प्रोड्युसर आहे म्हणून माझ्याशी नाही, सगळ्या टीमसोबत, सगळ्यांसोबत. आणि ज्या पद्धतीने आमचं शूट होतं तर त्याच्यामध्ये ते जुळवून घेतात, म्हणजे टँट्रम्स नाही आहेत बेसिकली, सगळ्यात महत्त्वाचं ते. कारण आम्ही मोठ्या प्रोडक्शन, फिल्मचं कसं मोठं प्रोडक्शन असतं, गाण्याचं तसं नसतं. गाण्यामध्ये जी आपल्याला अचानक ठरतं की असं असं करूया, तर तिथे कधी कधी जेवणाचे प्रॉब्लेम असतात की वेळेवर जेवण नसतं वगैरे, खूप गोष्टी असतात. कारण आम्ही लाईव्ह लोकेशनला जाऊन शूट करतो, वेगवेगळ्या लोकेशनला, त्याच्यामुळे ते पण प्रॉब्लेम्स आहेत. आता त्यांना त्या गाव वर आहे, त्या गावामध्ये आम्ही जे शूट केलं आणि त्याच्याच खाली जो तो मागे पाणी दिसतोय ते खाली आहे, तर ते खाली चालत जाणं, त्याच्यात चिखल वगैरे पण होत्या, त्याच्यामध्ये या सगळ्यांनी कुठल्याही नाही आपण जाऊया करूया, तिथे चिखलामध्ये चिखल होता तो पूर्ण प्लेस, तर त्याच्यामुळे त्यांचं काम दोघींचं जबरदस्त आहे. अंकिताचं सांगायचं झालं एक आवडती गोष्ट तर तिचं काम, डेडिकेशन, म्हणजे ॲक्टिव्हनेस किंवा एनर्जी, तिच्यात खूप एनर्जी आहे. म्हणजे रितेश आणि ती असे दोघंजणं असे मला वाटतात की कंटिन्यू बोलू शकतात, त्यांना थांबवण्याच्यासाठी आपल्याकडे कोणत्याही प्रकारची चावी बनली नाही आहे. सो ती मला ती गोष्ट वाटते. पण आणि नावडती गोष्ट अगेन तेच, एवढं काय एवढं आमचं कम्युनिकेशन नाही आहे, कारण न आवडण्यासारखी गोष्ट त्यांनी आजपर्यंत माझ्यासोबत तरी केलेली नाही.
नेक्स्ट टाइम आम्ही देऊ तुम्हाला कॉन्टेंट.
येस, डेफिनेटली. कारण शूटमध्ये पण नाही, बिफोर शूट आफ्टर शूट जेवढं कम्युनिकेशन आमचं झालं आहे, कधी न आवडण्यासारखी गोष्ट त्यांनी केलेली नाहीच आहे. आणि इवन सोशल मीडियावर पण मला असं काही वाटत नाही, त्याच्यामुळे काहीच नाही. याचं आवड
वन लाईनर बोल माझा. नाही नाही, वन लाईनर बोलू दे.
नाही नाही, एवढं नको, आपल्याला इंटरव्ह्यू पण लवकरच वाइंड अप करायचं आहे.
मग तेच बोललो, वन लाईनर बोल तू माझ्याबद्दल बोलत बसतो.
निकबद्दल आवडतं, निक आणि रितेश दोघंही चांगले कलाकार आहेत, म्हणजे कोऑपरेटिव्ह आहेत.
हव्यात मला.
आणि आवडती गोष्ट एकच आहे की त्याचा जो बजेट आहे तो ठरल्यानंतर मी त्याला 5 महिन्यांनी पण पेमेंट करू शकतो, तो तेवढा थांबतो. सो त्याला तेच मी आता जस्ट आमचं झालं की लडकी पाहिजे हे लास्ट इयर आलेल्या गाण्याची पेमेंट मी त्याला मागच्या महिन्यात क्लिअर केली आहे आणि नखरेवालीची या महिन्यामध्ये करेन. सो थोडंसं पैशांवाईज थोडंसं हेल्पफुल आहे आणि प्रमोशनमध्ये सगळेसे तगडे आहेत, त्याच्यामुळे मला सपोर्ट मिळतो. प्रोड्युसर म्हणून आम्ही पैसे लावल्यानंतर गाणं चाललं पाहिजे. सो आर्टिस्ट जेव्हा प्रमोट करतात तेव्हा कुठेतरी बरं वाटतं मनाला. सो ती गोष्ट आहे. ना न आवडती गोष्ट, न आवडणारी गोष्ट आहेत का?
मी नाही का करतच नाही मी काय काय न आवडणारी गोष्ट.
अरे असलं काही नाही, भरपूर गोष्टी आहेत, पण मला आता तो ऑन कॅमेरा सांगणाऱ्या गोष्टी मला आठवत नाही आहेत.
हो, मग तुला माझा डाऊट आहे.
न न आवडती गोष्ट
मग तिला नंतर कानात सांग, जाऊ दे.
नाही, थोडासा रागीट आहे तो आणि माझा आणि राग त्याचा राग थोडा क्लॅश होतो. सो तो आहे, म्हणजे आमचा दोघांचा जो म्हणजे राग कंटिन्यू राग राग नाही करत, बट मीच रागात असल्यावर तो रागात आल्यावरती मग आमचे क्लॅशेस होतात खूप आणि मग ते महायुद्ध टाईप होतं, हे सोनालीला माहिती आहे.
मग राग राग नाही करत.
सो तो एक आहे रागाचा. बस.
दादाचा प्रेम, अनुश्रीची ॲक्टिंग आणि सोनालीचे आवाज आणि हिचं काय,
याचं न आवडणारी बोल, लगेच बोलतो तो.
हिचं ठीक आहे, चांगली आहे, चांगली आहे.
Thank you, एवढं बोललास.
तिचा झुमका.
हिचा झुमका.
वाव.
बोल.
सोनालीचं गाणं, अनुश्रीची ॲक्टिंग, दादा, my god, oh my god works. <laughs> नाही, दादा म्हणजे दादाला thank you बोलेल फॉर this project. निक जाऊन दे, काहीच नाही आवडत मला त्याचं.
बघितलं आम्ही कशी कामं केलेत.
प्रशांत दादावर बोलायचं तर त्याचं डोकं म्हणजे तो खूप शार्प माइंडेड आहे. त्याला कळतं की काय करायचंय, यूथला काय आवडणार आहे.
आहे.
आणि ए यार, प्लीज, मी सिरियसली बोलते.
सिरियसली बोलते, माझ्याबद्दल बोलते ती.
अच्छा, ए Sorry sorry sorry.
Sonali ताई, तिच्याकडे बघितलं की मला गोड हा शब्दच फक्त डोक्यात येतो, कारण ती खूप गोड आहे आणि तिचा आवाज ऑब्व्हियसली आहेच. अंकिता तर ब्युटी क्वीन आहे आमची. म्हणजे ती ती नाही मला जे जे फिल्ममध्ये जसं असतं ना की हिरोईन्स नाही का सकाळी उठलेल्या असतात, पण ते नाही का उठल्यावर पण त्या एकदम
याला झेपणार नाही बस.
फ्रेश
टवटवीत असतात आणि ते येस, सो
ग्लो फेकत असेल ना?
म्हणून तिचा ग्लोगल
मला
म्हणून माझं नाव ग्लोबल आहे यार.
नाव आहे.
हां, सो मला काइंड ऑफ तशी वाईब येते की ती बेडवरून उतरली ना तरी, म्हणजे पूर्ण झोपून वगैरे उठलेली असेल ना तरी ती हिरोईनच आहे.
ग्लो फेकत पण तेव्हा काळी दिसत असेल.
हे मी होती तुझ्यासोबत झोपलेली ना, तुला अशी वाटली मी.
लाईक अरे अरे मी सांगते.
आणि रितेश.
रितेश स्पार्क आहे, एनर्जी.
रितेश वाईब आहे, वाईब आहे.
रितेश. आणि निकबद्दल काय बोलू?
निक यार, काय
नाही, मी
बघितलं, माझ्या कोणच काय नाही बोलत माझ्याबद्दल, कोणच काय कोणाला आठवत नाही, काय ना काहीतरी होऊन जातं माझ्याबद्दल बोलायला गेलं.
निकचा आणि माझा नाही, निकचं आणि माझं एवढं काही बॉन्डिंग नाही आहे तर किंवा आमचं असं काही जास्त इंटरॅक्शन झालेलं नाही आहे, त्यामुळे मी नाही बोलू शकत.
बॉन्डिंग नाही आहे एवढं.
पण ओव्हरऑल सगळ्या गोष्टी बघता
कामाबद्दल बोल त्याच्या.
ठीकठाक बोलली तरी चालेल, डायरेक्ट काय पुढे
काम बघितलंयस, कामाबद्दल बोल त्याच्या.
निक काय म्हणतात त्याला, एक म्हणतो ना, एक मिनिट बोलतीये ना, थोडं असं म्हणतो ना,
तिला बोलायचंच आहे. काय बोलता?
विचित्र प्राणी असतो एक, चुळबुळ असते नुसती, इकडून तिकडे तिकडून तिकडे, दंगा, नटखट. हा, येस.
किशन कन्हैया.
कृष्ण बोलायचं तुला, कृष्ण बोलायचं तुला.
किशन कन्हैया.
नखरेवाला.
नखरेवाला.
हा.
ओके, सोनाली.
अच्छा, दादा a very good human being apart from being a कलाकार. निक खूप इंट्रोवर्ट माणूस, पण स्क्रीनवर आल्यावर त्याच्या एकदम ऑपोजिट, एकदम आग लगानेवाला आर्टिस्ट. ग्लोगल ग्लोगल ओनली, जसं ही म्हणाली तसं छान चार्मिंग गोड मुलगी आणि जी कॅमेरासमोर आल्यावर सगळं असं परफॉर्मन्सने.
चेंज परफॉर्मन्स आणि वगैरे.
हां, आणि अनुश्रीबद्दल खूप मिसकन्सेप्शन्स होते, त्यामुळे स्वभावाबद्दल बोलेन. खूप छान स्वभावाची मुलगी, कारण आधी मिसकन्सेप्शन्स होते थोडे की इन पर्सन तितकी कोऑपरेटिव्ह नाही आहे वगैरे असं सांगण्यात आलं होतं, म्हणजे वाया वाया थोडंसं.
म्हणजे आम्हाला तसं सांगण्यात आलं होतं आम्ही
सो बट तिच्याबरोबर काम करून फायनली ते सगळं व्हॅनिश ऑफ झालं.
आणि सगळ्यांनी काम केलं पाहिजे त्यासोबत, सुंदर आर्टिस्ट.
हां, आणि अ व्हेरी गुड आर्टिस्ट आणि स्वभाव पण खूप छान. आणि रितेश तर रितेशला मिस आउट केलं.
आता तू बोल.
रितेश सगळ्यांचा फेवरेट माणूस आहे.
अरे मी रितेश बद्दल बोललोच नाही, शिव्याच येतात माझ्या.
वाईब एकदम छोटा मुलगा,
तो आता या इंटरव्ह्यू मध्ये नाहीये कॉज त्याचा हात दुखतोय, त्याच्यामुळे त्याला रेस्ट केलाय.
तो रेस्ट करतोय.
सो ठीक आहे,
Rest in
<laughs>
rest in room.
म्हणजे तो तिकडे रेस्ट करतोय म्हणून आम्हाला पीस आहे.
आई ग. तर अशी यांची नखरेवालीची टीम आहे. मी सोनालीपासून सुरुवात करते की एखादी काय गोष्ट चोरायला आवडेल, पण मटेरियलिस्टिक गोष्ट. हा,
प्रत्येक
अरे यार, मटेरियलिस्टिक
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 मटेरियल.
I know from Ritesh मेरे को क्या
वस्तू.
काय चोरावं, सगळं असतं.
क्या इन ह्युमन एनीथिंग.
तुम्ही विचार म्हणाल, थॉट म्हणाल, पण ते नकोय मला.
हा, मला रितेश कडून
मला मटेरियलिस्टिक हवी.
मग तेच मी म्हणतीये ना,
विचार कर काय असेल.
हा, काय दादाकडून आम्ही
मटेरियलिस्टिक
जॅकेट्स.
जॅकेट्स घे,
का कोणाकडनं जॅकेट घेशील?
दादाकडून जॅकेट्स घे.
हो, दादाकडे भरपूर आहेत जॅकेट्स. हिचं जॅकेट झालं, ह्यांच्यामधनंच कोणाचं तरी काहीतरी चोरायचं.
हा, यांच्याकडून काय चोरायला आवडेल? इयरिंग्स, ड्रेसेस किंवा स्टाईल,
आम्ही फार कलेक्शन तेवढं बघितलं नाहीये ना एकमेकांचं, बट काय चोरणार?
हा,
पॉप्युलॅरिटी निकची.
नाही नाही नाही, ती त्याच्याकडे असू देत.
2 मिलियन झालेत सध्या.
नको. कॉंग्रॅच्युलेशन्स निक, 2 मिलियन.
अप्रिशिएट.
नाही, मला नाही काही चोरायचं, ठीक आहे.
गोड चोर आहे.
<laughs> मला जे आवडेल ते.
अनुश्री,
दादाकडून जॅकेट्स, निककडून <laughs> त्याच्या घरात एक ते लाईटचं हे आहे त्याच्या रूममध्ये, I think ते because ते व्हिडिओमध्ये फार छान दिसतं.
हा,
अंकिताकडून जर चोरायचं असेल तर मी हा नाही, तिचे सगळे ड्रेसेस चोरेन मी.
झुमके घेऊन टाक तिचे.
सगळे ड्रेसेस तिचे सगळे, तिचं जेवढं वॉर्डरोब आहे ना सगळं मला माझ्या घरी हवंय. आणि सोनाली ताईकडून I think मी तिचा आवाज <laughs> थोडासा थोडासा मला भेटला तर खूप छान होईल. थोडासा, म्हणजे मला सुद्धा सिंगिंगची आवड आहे, मी सुद्धा गाणी गुणगुणत असते आणि थोडासा मला आवाज मिळाला असता ना तर
चार चांद लग जाते.
हा.
ओके अंकिता.
सोनाली, तुझी ती वॅनिटी बॅग आहे ना, उस पे मेरा डोळा है. तर हा, सोनालीकडून ते. अनुश्रीकडून तिची थोडी कॉन्फिडन्स जी असते ना, स्किल्स ते शिकायचे म्हणजे.
मटेरियलिस्टिक.
अरे नो यार, I no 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 no, yeah, thank you, thank you.
ठीक आहे, ठीक आहे, तेवढं आपण लिबर्टी देऊ.
निककडून नाही, काय नाही, जाऊन दे यार, याला दे.
नको चोरू, काय नाही.
दादांकडून या रितेशकडून मी हाईट चोरेल if I get it. So yeah.
Nick.
माझे जे चोरलेले ते मला परत द्या, बस होतील. रितेशने कपडे चोरले ते अजून दिलेले नाही आहेत. आणि चोरायचं गेलं तर हा म्हणजे बस रे, काय रे एवढं.
तू माझे चोरतोस, कपड्यांचा नको येऊ माझ्याकडे.
चोरायला गेलो तर एकाच व्यक्तीकडून चोरू शकतो, ते म्हणजे दादाचं ब्रेन, कारण खूप जास्त आहे त्यामध्ये. तर थोडं असं मला भेटलं तर मी पण शार्प होऊ शकतो.
बरं, माझं घर राहिलं.
हा, प्रॉपर्टी राहिली.
ओके, मी काय चोरेन नाही. आता निककडून 2 BHK flat आताच त्यांनी घेतलाय, अजून पूजा पण झालेली नाही आणि एकदम मस्त असं त्यांनी इंटिरियर केलेलं आहे. सो मी ते चोरेन. अंकिताकडून
काय चोरता आता हिच्याकडून?
नाही, मी थांब, नाही, मी चोरणार काहीतरी चोरायचंच आहे.
अंगठ्या बिंगठ्या
अरे मी ते हा मी हिचे सगळे हे ज्वेलरीज बायकोला देणार मी. Yes, definitely.
हा, साईज सेम हो जाएगा.
हा, माझी बायको खूप साधी सिंपल आहे आणि तिच्यासाठी मला शॉपिंग करायला वेळच नाही मिळाला.
म्हणून तू चोऱ्या माऱ्या करणार इथं बाहेरून यांच्याकडं.
हा, मग चोऱ्या करणार आता ती, पण ती शूटला घेऊन येत नाही, अदरवाईज मी सगळं चोरलंच असतं. अनुश्रीकडून अनुश्रीची गाडी 4 व्हीलर नव्याने घेतली आहे तिने गाडी, सो अनुश्रीची गाडी. सोनालीकडून मी तिची म्युझिक अकॅडमी आणि अगेन घर, कारण हे सगळ्या गोष्टी मिळाल्या तर मी काही घेऊ शकतो, म्हणजे याचं घर, याचं घर वगैरे. सो थोडंसं ते चोरेन मी.
बघितलं, सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टीवरच हातच मारतोय म्हणजे याला.
हे गाडी ह्या गोष्टी मिळाल्या ना की सगळं मिळतं. उगाच ते ब्रेन आणि हे काय करायचंय तुम्हाला घेऊन.
अरे ते एक असतं ना, तू डायरेक्ट लुटायला गेला, तू डायरेक्ट पेपरात नाव येईल. आम्ही लुटायला गेलो, आमचं कुठं नाही.
आम्ही तर व्हॅनिटी वगैरे घेत होतो रे, हे तो प्रॉपर्टी ले गए.
लक्ष ठेवा आता, सांभाळा गोष्टी स्वतःच्या. बरं, आता नॉर्मल प्रश्न आहे, सगळ्यात कंजूस कोण आहे ग्रुपमधलं?
हा?
रितेश.
रितेश. रितेश.
सांगू का?
जोरात बोलली ती.
अरे रितेश नाही, नाही, रितेश नाव फक्त एक्सप्लेन नाही करणार आम्ही त्यामुळे.
रितेश आहे पण एलॅबोरेट करायला नको. रितेश म्हणजे तो सगळ्यात लहान आहे ना, त्याच्यामुळे मग तो फायदा घेतो त्या गोष्टीचा. मग बिल्स पे करताना आम्ही करणार, मी तर लहान आहे तुमच्यात, मी कशाला बिल पे करू?
नाही, अगेन काय होतं की तो आमच्यासोबत असतो ना, आणि तो 17 वर्षाचा आहे. त्याच्याकडे बँक अकाउंट आताच मी ओपन करून दिलं, मला वाटते 6-7 महिने झाले असतील. तर म्हणजे जीपे नाही, काही नाही. असं नाही कंजूस आहे, बट तो नाही पे करू शकत, कारण 17 वर्षाचा आहे, त्यामुळे अकाउंट नाही वगैरे, हां तेवढं नाहीच आहे.
ॲक्सेसिबिलिटी नाही दिली आहे त्याला.
सो मग आणि तो आमच्यासोबत असतो, त्याच्यामुळे मग तो कंजूस नाही.
कंजूस नाही,
हां, कंजूस मग तसं बोलायला गेलं, हां कंजूस आहेत प्रत्येकामध्ये
चिडवतो आपण त्याला.
नाही, जेवढं ठसक्याने नाव ती बोलली त्यामुळे कळलं मला.
कोणी.
बरं, फ्लर्टी कोण आहे? असं मस्त फ्लर्ट करत असतं.
ती कोण?
रितेशच.
अय्या, मला वाटलं आता तरी निकचं नाव येईल.
रितेशच आहे. हो,
नाही, मी ते सगळं नाही काम करत.
नाही, तो इंट्रोवर्ट आहे.
निक इंट्रोवर्ट आहे, निक इंट्रोवर्ट आहे प्रॉपर.
मी म्हणाले ना तो इंट्रोवर्ट आहे.
रितेश.
मी नाही काम करत ते.
रितेश पण अगेन ओळखीच्या, म्हणजे जे
रितेश म्हणून.
त्याच्या एरियातल्या.
ज्यांच्यासोबत एरियातल्या तर आहेतच, बट ज्यांच्यासोबत ओळख होते ना त्यांच्यासोबत तो फ्रेंडली झाल्यावर मग तो थोडाफार फ्लर्ट, हा फ्लर्टी, हा तो फ्लर्टी आहे मग.
हा, फ्लर्ट तर करतो रितेश.
बरं, सेटवरती सगळ्यात जास्त बोर कोणी केलंय?
बोर.
रितेशनच केलं असेल
बोर.
अय्या, हे तर नाव
खूप त्रास देऊन. म्हणजे एंटरटेनर आहे तो,
हा काय
एंटरटेनर is. तो कसा बोर करेल?
म्हणजे खूप जास्त असं हे करून.
बोर कोणी केलंय?
बोर कोण करत?
रोहित नेत ना डिरेक्टर,
आई ग,
डिरेक्टर, दिग्दर्शक रोहित जाधव.
दिग्दर्शक रोहित जाधव.
बरं, रोहित सरांचं पण नाव आलं याच्या नादात. बरं, नखरे कोणी जास्त केलेत? सगळ्यात नखरे कोणी दाखवलेत? मग यात मुलींचं मुलांचं दोघांचंही नाव येऊ दे.
सगळेच आहेत मग नखरेवाले तर, पण असं टँट्रम्सवाले नखरे नाही आहेत कोणाचे.
कोणी?
सगळे कामाच्या वेळी काम, बट असे नखरे नाही.
नाही नखरे तर मला नाही वाटत.
टचअप जास्त लागतोय किंवा अशा गोष्टी नाही?
नाही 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 नाही, मग तेच मी म्हणालो ना, टँट्रम्स नाही आहेत अजिबात.
काहीच नाही.
सो मग काम करायला मजा येते.
आम्हाला मेकअप लावला होता की नाही ते पण नाही माहित.
Because गावातल्या मुली आहेत आणि मग तिथे एकदम ओव्हर एक्सपो मेकअप वगैरे करून, मी पाहिले काही आर्टिस्टना, असंच पाहिजे तसंच पाहिजे, एवढं हेवी करते, गरज नाही ना, तुम्हाला रॉ दिसायचं आहे. सो त्याच्यामुळे मला टँट्रम्स तर त्यांचे नव्हते, नखरे नव्हते, त्यामुळे नखरे नसलेल्या लोकांसोबत मी नखरेवाली केली.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. आणि पुढचं गाणं कोणतं असणार आहे प्रशांत सर? नक्कीच ऐकायला आवडेल. काय काय ठरलंय? शिजतंय?
शिजते, खूप साऱ्या गोष्टी शिजत आहेत, पण आम्हाला वाटतं मी पूर्ण शिजल्यावर तुम्हाला जेवायला नक्की बोलवेन. <laughs> वेळ थोडासा वाट बघा, लवकरच आम्ही त्याबद्दल अनाऊन्स करू, पण काहीतरी येतं.
Nice one, nice.
Yes, नक्की. Thank you so much. आणि सोनाली आहे तर मी नाही पाठवणार आहे न गायल्याशिवाय. सोनाली, होऊन जाऊ दे.
आम्ही नाच.
हे मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला. मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला.
मला आवडलं असतं प्रशांत सर पण नाचले असते तर, पण ठीक.
नाही, आता हे आपण आहोत कलांगणमध्ये, आशिषच्या एका अकॅडमीमध्ये, त्यामुळे मी पहिल्यांदाच आलो आहे. मी लॉन्चला जेव्हा ते ओपनिंग झालं तेव्हा मी येऊ शकलो नाही, त्याने बोलवलं होतं, पण मला वाटतं आता मी येईन इथे शिकायला, मग पुढच्या इंटरव्ह्यूला मी नक्की नाचेन, तो शिकवेल मला.
Thank you so much, खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.